नमस्कार मंडळी मंडळी पाहू शकता हा D साम्राज्य ग्रुपचा हुकमी एक्का गरुडा बैल, दहशत किंग गरुडा म्हणून घाटामध्ये जाईन त्या घाटात रेकॉर्ड ब्रेक बारी असते गरुडाची. आज गरुडा बैलाची संपूर्ण माहिती. आज पिंपळवाडी घाटामध्ये घाटाचा राजा सतत तिसरं वर्ष होता आज आणि त्याच्याबरोबर सर्जा बैल होता. गरुडा बैलाची आणि सर्जा बैलाची मुलाखत, तसेच आपला बांडा ग्रुप गरुडा बैलांना वरती तळ्यामध्ये गेल्यानंतर न पकडण्यासाठी असतो, त्या बांडा ग्रुपची पण थोडक्यात माहिती या मुलाखतीमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर ते नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार.
नमस्ते सर.
पहिला परिचय करून द्या आम्हाला.
परिचय म्हणजे ही हा आमचा सगळा D साम्राज्य बैलगाडा संघटनेचा बैलगाडा शर्यतीचा आमचा ग्रुप मोठा. आमच्याबरोबर आर्यन बांदा शेठ खांदवे म्हणजे सर्जा बैल, बांदा शेठ खांदवे लोहगावचे यांचा हा सर्जा बैल. आमचं सध्या हे दोन्ही बैल एकत्र पळतात.
आज पिंपळवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे आज घाटात रेकॉर्ड ब्रेक बारी झाली. नऊ सेकंद एक्क्याण्णव मिली पॉईंट गरुडा आणि सर्जेची. तर काय सांगसान, नियोजन कसं काय होतं आज?
आजचं नियोजन असं होतं, आमच्या D साम्राज्य बैलगाडा संघटनेचे तुषार शेठ टेमकर यांचे चुलते म्हणजे आमच्या सर्वांचे चुलते या गावी रा रहिवासी असल्यामुळं त्यांच्या आग्रहस्तव आणि गावच्या आग्रहस्तव गरुडा आणि सर्जाची बारी या घाटावर आणण्यात आली आणि त्यामुळं इथं आम्ही बैल जुपण्यात आली. बाकी काही विषय नाही. तिसऱ्या वर्षा सतत तिस तिसऱ्या वर्षासाठी बैल इथं आणण्यात आली.
मागच्या वर्षी कसं होतं नियोजन घाटाचं?
मागच्या वर्षी पण इथं आमचा अभिनंदन हा बैल घाटाचा राजा ठरला होता.
गरुडा बैलाची खरेदी कुठनं झालती?
गरुडा बैलाची खरेदी नाशिक जिल्ह्यातून झालेली आहे.
आज जर घाटात जर पाहिलं तर गरुडा घाटात आला तर घाट शांत होतो, या मागचं रहस्य काय?
एक सगळ्या पुणे नगर जिल्ह्याचं बैलगाडा शौकीनांचं, बैलगाडा मालकांचं एक वेगळंच आकर्षण म्हणजे गरुडा. गरुडाची दहशत, गरुडाचा दरारा म्हणून बैलगाडा बैलगाडा मालक, बैलगाडा प्रेक्षक सगळे शांत होतात घाटात आल्यावर.
बैलाचा स्वभाव काय सांगसान? घरचा स्वभाव आणि घाटातला स्वभाव.
कसे बैलाचा स्वभाव जेवढं प्रेमळ तेवढं तो दुप्पट प्रेमळ आहे, पण जेवढा रागीट त्याच्यापेक्षा दुप्पट रागीट. म्हणजे जे त्याच्याकडे जे पाहिजे तो त्याच्या डबल पटीने देतो.
गरुडा बैलाला घाटात आल्यानंतर झुंपण्याचं नियोजन कसं असतं? छातीवरती तर तुम्हीच असता दरवेळेस.
गरुडा बैलांना बैलाला घाटात आल्याच्या नंतर पिढी म्हणून हा असतो आमचा प्रवीण दरेकर म्हणून D साम्राज्य बैलगाड्या संघ संघटनेचा एक उत्कृष्ट संघटक आहे. तो बैलाची बैल छातीवर धरण्यासाठी असतो.
झुपणीला कोण असतं?
झोपणीला स्वतः मी असतो, अन्यथा मयूर शेठ असतात, म्हणजे जो अवेलेबल असेल तोच, पण जास्त करून मयूर शेठ आणि मी असतो.
आज D साम्राज्य ग्रुप बांडा ग्रुपचं खूप मोठं कौशल्य आहे घाटामध्ये. वरती आळामध्ये कामकाज एक नंबर चाललेलं असतं बैलाला पकडण्यासाठी. बांडा ग्रुप बद्दल काय सांगसान आज?
कसं आहे, bailgada sharyat हा आमच्या दृष्टीने संयमाचा खेळ आहे. आम्ही बांडा ग्रुपला असं सांगत नाही की फक्त आपलीच बारी किंवा आपलीच बैल पकडली पाहिजे. पुणे नगर जिल्ह्यात ज्या ठिकाणी bailgada sharyat होते त्या ठिकाणी ज्या मालकांची बैल असतील बांडा ग्रुपचं आमच्या दृष्टीने खूप मो मोलाचं सहकार्य असतं. पण काही काही ठिकाणी वादविवाद होतात, पण काय लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा वेगळा होतो, कुणाचा वेगळा आहे कुणाचा कसा आहे. पण लोक बैलगाडा मालकांनी, चालकांनी, प्रेक्षकांनी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रथमतः बदलला पाहिजे की प्रत्येकाचा बैल हा प्रत्येकाचा बैल मालकच म्हणून ते पकडले पकड पकडण्याचा कौशल्य दाखवतात ते. त्याच्यामुळं आळ्यात जी होणारी दुखापत, बैल लांब जाणे, या सगळ्या गोष्टींना आटो आटोका राहतोय.
आम्हाला एखादा गरुडा बैलाचा एखादा अविस्मरणीय क्षण सांगा.
सह्याद्री केसरी नांदूर या ठिकाणी सह्याद्री केसरी हा घाट भरला होता. सह्याद्री केसरीमध्ये तीन दिवस लगातार शर्यत bailgada sharyat चालू होती आणि त्या ठिकाणी गरुडा आणि आवाळे पैलवान शिवराज शेठ नारायण आवाळे यांचा रामा हा बैल, या दो दोन्ही बैलांनी इतिहास करून टाकला त्या घाटात. दहा सेकंद आणि अकरा सेकंद आणि चव्वेचाळीस मिली पॉईंट.
D साम्राज्य ग्रुपला D साम्राज्य ग्रुप नाव कसं काय पडलं?
D साम्राज्य ग्रुप हा आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि ग्रुपचे आधारस्तंभ पैलवान धनेश शेठ टेमकर यांच्यामुळं D साम्राज्य ही संघटना पहिली चालू केली होती. त्या D साम्राज्य संघटनेचं एकच उद्दिष्ट होतं की गोरगरिबांना मदतीचा आधार, कुणाच्या काय समस्या असतील, कुणाचे काय विषय असतील ते फक्त मार्गी लावणे, हा D साम्राज्य ग्रुपचा पहिला एक वेगळा इतिहास होता. आणि ज्या वेळेस bailgada sharyat चालू झाली त्यावेळेस D साम्राज्य बैलगाडा संघटना म्हणून ही संघटना उदयास आली. ह्या बैलगाडा शर्यतीत भरपूर संघटना असतील, प्रत्येकाच्या भरपूर संघटना आहेत, पण आज तगायतपर्यंत टिकलेली संघटना म्हणजे ही एकमेव संघटना म्हणजे D साम्राज्य बैलगाडा संघटना. आणि ह्या D साम्राज्य बैलगाडीच्या संघटनेचं फक्त एकच संघटक आणि कार्यकुशल नेतृत्व म्हणजे पैलवान धनेश शेठ मुरलीधर टेमकर, एवढं एकच नाव.
D साम्राज्य ग्रुपच्या गरुडा माग अफाट गर्दी असती घाटामध्ये. हा मित्र परिवार एवढा कसा काय जमा होतोय?
हे फक्त श्रेय जाते पैलवान धनेश शेठ टेमकर यांच्या कार्यकुशल संघटनेला, कारण दादाचं संघटन एवढं प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात आणि प्रत्येक घरोघरी संघटन असल्यामुळं प्रत्येकाला एक आस लागते की दादाची बारी आहे या घाटात, त्यामुळं नाही का प्रत्येकजण ज्या त्या गावात ज्या बैलगाडा शर्यत आहे त्या गावातली कार्यकर्ते येतात.
बैलगाडा क्षेत्रातील मैत्रीबद्दल काय सांगसान आज?
बैलगाड्यातली शर्यती, बैलगाडा शर्यतीबद्दलची मैत्री जेवढी चांगली तेवढी धोकादायक पण आहे. जेवढ्या झपाट्याने मैत्रीत वाढ होते तेवढ्या झपाट्याने मैत्रीत बदल पण होतात. जे जे संबंध आहेत आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक पैलवान हवेली तालुक्याचे माजी सभापती नारायण शेठ आवाळे असतील, वडस वडस तालुक्याचे बाळासाहेब बैलगाडा बाळासाहेब चव्हाण बैलगाडा संघटना असतील, आमचे मार्गदर्शक संभाजीराजे शेटे, सचिन शेटनिलक बैलगाडा संघटना, अंतुभाऊ शेटे, परत भरत पैलवान भरत शेठ शिवले आणि आमच्या सर्वांचे सगळ्यात मास्टर माइंड हेड हेडक्वार्टर म्हटलं नाव येतं सर्वात पैलवान गोट्याभाऊ फुले. बैलांची जुळवणी, कोणता बैल कसा पळतो, कुणात किती क्षमता आहे पाळण्याची किंवा काय, हे सगळं ठरलं जातं हे पैलवान गोट्याभाऊ फुले यांच्याकडून.
गरुडा कोणकोणत्या बैलांबरोबर पळालेला आहे आतापर्यंत?
आतापर्यंत शे भरपूर बैलांबरोबर गरुडा पळालेला आहे. आता सध्या तरी सर्जाबरोबर पळत आहे.
गरुडाची पळण्याची खासियत काय सांगसान? तळातलं स्पीड आणि वरती झेंड्यापासलं स्पीड म्हणजे.
आता हे आम्ही सांगण्यापेक्षा बैलगाडा मालक किंवा बैलगाडा शौकीनच सांगतात. गरुडाचं तळातलं तळातली जी गती आहे ती जिल्ह्यातल्या कोणत्याही बैलाला गती नाही, हे आम्ही सांगण्यापेक्षा बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन हे आम्हाला जरूर सांगतात.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शुभम बाळासाहेब गावडे. हे आमचं आर्यन बामदास खांदवे आणि समृद्धी कॅटल फीडच्या नावाने आमचा सर्जा पळतोय असं. आणि ही आमची सर्व संघटना.
सर्जा बैलाची खरेदी कुठनं झाली ती?
अ, सर्जा बैलाची खरेदी ही आमच्या खरेदी काय केलेली नाही, ही आमच्या घरच्या गाईचा बैल आहे.
घरच्या गाईचं आहे.
हा,
अं, किती आता दाताला कसं आहे?
हा दाताला आता बैल जुळलेला आहे खिल्लारमध्ये.
खिल्लारमध्येच. पहिला स्टार्टिंगला ज्यावेळेस आपल्या दावणीला तो तयार झाला, पहिला कोणत्या बैलाबरोबर पळायला होता?
हा पहिल्यांदा आमच्या घरचाच एक वासरू होतं, त्याच्यासोबत आम्ही कांड्यावर जोडत होतो. त्याच्यानंतर ना मग आम्ही जुकाटात घेतला.
कांद्यावर किती वर्ष पळाला?
कांड्यावर हा वर्षभर पळाला.
आता जुकाटात किती वर्ष पळतोय?
जुकाटात बैल दीड दोन वर्ष झाले पळतोय.
दोन्ही खांदी पळतो का?
हा पहिला हा उजवीलाच पळत होता, नंतर आम्ही आमच्याच एक वासरू उजवीला पळत असल्यामुळे सर्जाला डावीला घेतलं होतं.
सर्जाची खासियत काय आहे आज?
सर्जाची खासियत अशी आहे की सर्जाला तळापेक्षा सर्जा टपऱ्याला जास्त गाडा मारतो आणि सर्जाला जर उजवीला जर असा गरुडासारखा बैल आहे, सर्जाला जर शेजारी तेवढ्याच ताकदीचा चिडवणारा बैल असेल तर सर्जा कोणत्याही घाटात बारी लावण्याचं कौशल्य सर्जामध्ये.
आता गरुडा बैला बरोबर किती घाट पळाला?
गरुडा बैला बरोबर तीन घाट चार घाट बैल पळालाय.
काय सांग सांग गरुडा बैलाबद्दल काय सांगसान आज?
गरुडाला तळामध्ये अतिशय वेग आहे. गरुडा जेवढा तळात गाडा मारतो, गरुडा तळात गाडा मारत असल्यामुळे आमचा बैल चिडून पळतो आणि गरुडाची आमची सावड ही अतिशय म्हणजे नामांकित सावड अशी झालेली.
बैलाला काय असतो खुराक घरी?
बैलाला खुराक म्हणजे ना आमचं समृद्धी कॅटल फीडनी स्वतःच फीड तयार करतोय आम्ही घरी. आमचा पुणे जिल्ह्यात अनेक बैलांना रतीब आहे, आमचं स्वतःच फीड आहे आणि आमच्या स्वतःच्याच फीडच्या जोरावर हा बैल पळतोय आज.
कोणकोणत्या बैलांना आहे आता पुणे जिल्ह्यातल्या?
पुणे जिल्ह्यातल्या आज विकास शेठ नायकवडी यांच्या हिराला आहे, आप्पासाहेब साकोरे यांच्या बंट्याला आहे, छकडीला किरण गारगोटे यांच्या नाच्याला आहे, अनेक बैलांना आहे, वडदच्या चव्हाणांच्या पण बैलांना आपलाच रतीब आहे.
रिझल्ट चांगला आहे का?
रिझल्ट एक नंबर आहे.
अं, छकडीमध्ये आहे का कुठं?
छकडीमध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात रतीब जातोय आपला. पुणे जिल्ह्यात आता अनेक गाडा मालकांची आणि अनेक लोकांची मागणी आता आपल्या रतिबाला वाढलेली.
आपलं ते रतीब अं, कुठे आहे ते?
आपलं स्वतः वरुड्यामध्ये प्लॅन्ट आहे आणि आपल्या जागेवर तिथं वरुड्यामध्ये रतीब भेटतो.
वरुडे कोणता तालुका? शिरूर.
शिरूर शिरूर तालुक्यामध्ये गणेगाव वरुडे.
आता आपल्या घरी किती बैल आहे?
आता आमची म्हणजे ना संघटनेत बैल आहे. आता आमची लोगावला गोट्यावर आठ बैल आहे, माझ्याकडे चार बैल आहे आणि आमच्या पोरांकडे आमची अशी संघटनेत वीस बावीस बैल आहे आता सध्या.
खिल्लारमध्ये किती आहे?
खिल्लारमध्ये दहा पंधरा आहे, म्हैसूरमध्ये तीन चार आहे, अशी वेगवेगळ्या जातीमध्ये अनेक बैल आहे.
बैलाचं वैशिष्ट्य काय सांगसान तुमच्या सर्जा?
सर्जाचं वैशिष्ट्य असं आहे की सर्जा अं, म्हणजे नाही का कांड जर जवळ आलं तर सर्जा हा ओव्हरटेक मारायला एक नंबर आहे.
अपेक्षा काय आहे सर्जाकडून तुम्हाला इथनं पुढं?
सर्जाकडून अपेक्षा आम्हाला खूप साऱ्या आहे. सर्जाने आत्ताशी आमच्या अपेक्षा पूर्ण करायला सुरुवात केली. अजितभाऊ काळे आणि मयूर शेट वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बामदास शेठ खांदवे यांच्या माध्यमातून आम्ही आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा आता आमच्या तरुणांच्या पूर्ण करायच्या, संघटनेच्या पूर्ण करायच्या आहे आणि अजितभाऊ काळे आमच्या अपेक्षा सर्व पूर्ण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जर पाहिलं तर अजित भाऊ काळे नियोजनाचे बादशाह, भरपूर घाटांमध्ये नियोजन तेच करतात ते. आज सुद्धा नियोजन त्यांनीच केलेले आहे. त्यांच्याबद्दल काय सांगता ना अजित भाऊ बद्दल?
खरं तर अजितभाऊ म्हणजे दूरदृष्टीचा दूरदृष्टिकोन करणारा माणूस आहे. त्या माणसाचं म्हणजे आज माणूस जरी तिथं उभा असला तर कुणाच्या मनात काय चाललंय, म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशन प्रमाणे ना अजितभाऊ हा म्हणजे माणसाच्या मनातला ओळखणारा माणूस आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, भानुदास खांदवे.
अं, आपला सर्जा बैल,
हां,
बैलांनी आतापर्यंत जवळपास प्र- प्रत्येक घाटात रेकॉर्ड ब्रेक बारी आहे. बैलाबद्दल काय सांगसान? आपल्या घरच्या गाईचं कोंड आहे त्याबद्दल काय सांगसान?
सर्जा आमच्या घरच्या गाईचा खोंड आहे आणि लहानपणापासून त्याला आम्ही पाहत आलेलो आहे. घाटामध्ये गेल्यानंतर आम्हाला माहिती आहे की समजा शेजारचा बैल त्या तडजोडीतला असेल तर ते कधी खाल खाली मान घालायला लावत नाही. त्यामुळे त्याच्या बाबतीत संपूर्ण विश्वास आमच्या सर्व संघटनेला आहे.
अं, घरी को- आपल्या किती गायी आता?
माझ्याकडं अं, खिल्लारमधल्या चार गायी आहेत. याची आई सोडून अजून तीन गायी आहेत.
भरपूर ठिकाणी खिल्लार मधल्या गाय आपल्याला पाहायला भेटत नाही. आज तुमच्या दावणीला गाय आहे आणि आज त्याच दावणीच्या गायीचा खोंड आपला सर्जा, अं, त्यांनी खूप आपलं नाव मोठं केलेलं आहे. कारण घरच्या गाईचं कोंड सहसा पाहताना आम्हाला कुठेच पाहायला भेटत नाही, कवचित एखादं पाहायला भेटते. आज त्यातलं एक तुमचं खोंड आहे सर्जा, तर एक काय संदेश राहा असन तुमचा गाडा मालकांना?
काही लोकांचं असं मत असतं की घरच्या गाईचा खोंड कधी पळत नाही. खूप महागाची म्हणजे खूप पैसे देऊन एखाद्या वस्तूची खरेदी केली, एखादं खोंड घेतलं की ते खूप पळतं, असा जो लोकांचा गैरसमज हा पहिला काढला गेला पाहिजे. घरच्या गाईचा पण खोंड पळतो आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझा सर्जा आहे. त्याला आता एक लहान भाऊ आहे, तो पण ह्याच ताडाजोडीतला आहे. कारण मी ज्यावेळेस आमच्याकडे चार गायी होत्या, आता ज्या आहेत त्याच्यामधल्या या सर्जाच्या आईला अजून एक भाऊ झालेला आहे, तो पण आज सुद्धा म्हणजे मला वाटतं चार महिन्याचा झाला आहे, अजून मी त्याला दाव हा प्रकार लावलेला नाही. पण तो पण मला खात्री आहे की सर्जा नंतर जर कोणता असेल तर त्याचा भाऊ त्याचं नाव रोशन करेल.
मयूर शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज D साम्राज्य ग्रुपचा गरुडा आणि खांदवे पाटील यांचा सर्जा अतिशय सुंदर रेकॉर्ड ब्रेक बारी झाली आज पिंपळवाडी घाटामध्ये. नियोजन पण चांगलं होतं. काय सांगसान गरुडाबद्दल, काय सांगसान आणि सर्जाबद्दल काय सांगसान आज?
आज या ठिकाणी पिंपळवाडी घाटात सर्वात प्रथम जी सर्जा आणि गरुडा, त्याचबरोबर कांड्यावरती सुद्धा ब्रिजेश शेठ धुमाळ यांचा टाकळकर आणि साई प्रतिष्ठान यांचा पाखऱ्या अशी चौरंगी लढत होती. चार जणांची चार बैल होती. धनेश भाऊ मुरलीधर टेमकर या नावाने बारी होती आणि खऱ्या अर्थाने सतत दोन वर्ष इथं घाटाचा राजा होता आणि या वर्षी पण जो तिसऱ्या वर्षाचा मानकरी घाटाचा राजा मिळवण्याचा मान जो मिळवलाय तो गरुडा, सर्जा, टाकळकर आणि पाखऱ्या या चारही बैलांनी मिळवलेला आहे. गरुडाच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर आजपर्यंत चकडी क्षेत्रातून बरीच बैल आली गेली, दोन घाट पळाली, चार घाट पळाली, पण गरुडा हा सतत सहा ते सात वर्ष सातत्याने आजपर्यंत कुठेही म्हणजे चुकून एखाद्या घाटात एखादं नियोजन चुकलं असेल किंवा कांड्याने अडचण केली असेल, अशा वेळी एखाद्या घाटात अशी ऍक्सिडेंटली बारी पडली असेल, पण स्वतःच्या पळीमुळं आजपर्यंत गरुडावरती बारी पडली नाही. दुसरी गोष्ट गरुडाच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर गरुडा या नावातच खूप मोठी दहशत आहे आणि ही दहशत असेल तर गरुडाच्या वृत्तीमुळं, स्वभावामुळं गरुडा हा घरी पण डेंजरच आहे. घरी पण त्याच्या स्वभावात धावणं, मारणं, त्याचबरोबर त्याचप्रमाणे ओळख पण ठेवणं हा त्याच्या स्वभावातलं वैशिष्ट्य आहे. घाटात गेल्यानंतर कधीच शांत न बसणारा, कायम डोक्यात काही ना काही. मगाशी सांगितलं शुभमनी का अजित भाऊच्या मनात डोक्यात कसं काय चाललंय कधी कोणाला काही कळत नाही, तसं गरुडाच्या डोक्यात कधी काय चाललंय कधीच काही कळत नाही. म्हणजे डोक्यात आलं डायरेक्ट घाटाचा राजा, एक नंबर फायनल, असे बरेच विक्रम केलेले आहेत. या विक्रम विक्रमांपैकी खऱ्या अर्थाने निगुटवाडीच्या घाटात खूप मोठा विक्रम केलेला आहे. तिथं राजू शेठ निगोट यांचा हरण्या आणि गणेश मुरलीधर टेमकर D साम्राज्य बैलगाडा संघटना यांचा गरुडा अतिशय अविस्मरणीय बारी झालेली आहे. असे खूप क्षण आहेत का गरुडाने स्वतःच्या नावावरती खूप रेकॉर्ड केलेले आहेत. गरुडाच्या बाबतीत अजून सांगायचं ठरलं किंवा संघटनेच्या बाबतीत सांगायचं ठरलं, पिनू टेमकर असतील, तुषारभाऊ टेमकर असतील, मयूर शेठ इंगे असतील, पप्पूराजे पप्पूराजे असतील, त्याचबरोबर बापू शेठ असतील, अजून माऊली आप्पा गावडे असतील, म्हणजे हे पाच सहा जणांनी मिळून D साम्राज्य ही संकल्पना उदयास आली. स्वभावात जरी डी असेल तरी आम्ही खऱ्या अर्थानं दादांच्या बाबतीत सांगतो खूप दानशूर, दयाळू आणि स्वभावाने खूप मैत्रीदायक माणूस असेल तर खऱ्या अर्थाने धनेश भाऊ मुरलीधर टेमकर आहेत.
म्हणजे या पाच सहा जणांनी, संदीप शेठ असतील यांनी ही D साम्राज्य याचा उगम केला. प्रत्येक गावात दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास कार्यकर्ते D साम्राज्य ग्रुपचे आहेत. त्याचबरोबर D साम्राज्य ग्रुप हा केवळ फक्त आंबेगावमध्ये किंवा अवसरी पुरता मर्यादित नाही. D साम्राज्य ग्रुप हा पुणे नगर जिल्ह्यात विविध प्रकारे त्याच्या शाखा आहेत. सगळी लोक कुणाला असं पर्सनल फोन करून सांगावं लागत नाही का उद्या बारीला जायचं, एक एस एम एस ग्रुपला पडतो, सगळे सगळ्यांच्या पद्धतीने येतात. ग्रुपचं वैशिष्ट्य कधीही चुकीचं वागायचं नाही, म्हणजे चांगल्याला चांगलं जशास तसं वागणारा हा ग्रुप आहे. खऱ्या अर्थानं जर ग्रुप जर उत्तरोत्तर पुढे नेला असेल, ग्रुप जर खऱ्या अर्थाने चालवायचं चालवला असेल तर मी सर्व क्रेडिट मी गरुडाला देतो. कारण की गरुडानी भविष्यात आम्हाला पण वाटलं नव्हतं आमच्या ग्रुपचं नाव एवढं होईल. आमच्या बऱ्याच संघटना आहे, ब्रिज शेठ धुमाळ बैलगाडा संघटना असेल, अजित भाऊ काळे बैलगाडा संघटना आहे, खुशाल मयूर वाबळे बैलगाडा संघटना आहे, साई प्रतिष्ठान बैलगाडा संघटना आहे. त्याचबरोबर अशा अनेक मैत्रीपूर्वक अशा बैलगाडा संघटना आहे. आज जरी गरुडा गरुडाची वारी असेल गणेश भाऊच्या नावाने तरी स्वतः ब्रिजेश शेठ सुद्धा घाटात आहे, स्वतः मी पण घाटात आहे, आमचं साई प्रतिष्ठान घाटात आहे, अजित भाऊ काळे बैलगाडा संघटना घाटात आहे. त्याचबरोबर नगरवरून दरवेळेस खऱ्या अर्थानं तुकाराम शेठ जावरे म्हणजे न पुणे नगर तालु नगर जिल्ह्यात स्वतः ते D साम्राज्य बैलगाडा संघटनेचं काम करतात, पण वेळोवेळी प्रत्येक बारीला ते स्वतः उपस्थित असतात. त्याचबरोबर गंगापूरला सुद्धा D साम्राज्य बैलगाडा संघटना म्हणजे अशा सर्वांमुळे असा आज बैलगाड्यात खूप ग्रुप ग्रुप आले गेले येतात, पण खऱ्या अर्थाने जर सगळ्यात जास्त पब्लिक असेल आणि सगळ्यात जास्त जर दहशत असेल तर मी आज या ठिकाणी D साम्राज्य बैलगाडा संघटनेची.
मयूर शेठ, गरुडाची ज्यावेळेस बारी येते त्यावेळेस तळात होणारी गर्दी आणि गरुडा पक गरु गरुडा बैलाला पकडण्यासाठी बांडा ग्रुप सज्ज असतो. त्या बांडा ग्रुपचं काय सांगसान त्याबद्दल आज? कारण त्या दिवशी मेदनकरवाडी घाटामध्ये अतिशय चांगल्या रीतीने बांडा ग्रुपने पकडलेला सर्जा बैल.
खऱ्या अर्थाने बांडा ग्रुप म्हटलं, गरुडा बांडा ग्रुप D साम्राज्य ही एक मोठी खूप मोठी म्हणजे एकच व्याख्या आहे. बांडा ग्रुप ही D साम्राज्य ग्रुपची संज्ञा म्हणजे एक शाखाच म्हटलं तरी काय अडचण नाही. ज्यावेळेस गरुडा मार्केटमध्ये आला, बऱ्याच वेळा असं सांगण्यात आलं गरुडा मारतो, असं करतो तसं करतो, वर बैल लांब नेतो. त्यावेळेस बांडा ग्रुप उदयास आला. बांडा ग्रुपच्या पदाधिकारी इथं गणेश असेल, विजू असेल, सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत.
जवळजवळ प्रत्येक गावातून दोन चार जण त्यांचे कार्यकर्ते, असा एक शंभर सव्वाशे जणांचा एक ग्रुप आहे. हा ग्रुप खऱ्या अर्थाने आज जर बैल तर कुणी पळवतं, बैल कुणी सांभाळतं, त्याचबरोबर नाव कुणी करतं, पण बांडा ग्रुपच्या बाबतीत मी आज दोन गोष्टी सांगेल तुम्हाला. बांडा ग्रुप म्हणजे पडद्यामागचा हिरो आहे आणि बांडा ग्रुप म्हणजे महाराष्ट्रातील दुसरा जलीकट्टू आहे. कारण की या ज्या बांडा ग्रुपच्या व्हिडिओ मार्केटमध्ये आता व्हायरल होतात, ह्या व्हिडिओ खऱ्या अर्थाने कर्नाटक असेल, जलीकट्टू असेल त्या ठिकाणी दिसतात. आपण पोटच्या पोरावानी जीव लावतो, पण बैल घाटाच्या वरती गेल्यानंतर आपल्या बैलाचं काय होतंय, दगडात जातो, पुढं ज्या ठिकाणी तळी व्यवस्थित आहे त्या ठिकाणी धरली जातो, पण ज्या ठिकाणी तळी व्यवस्थित नाही त्या ठिकाणी जर लांब गेला तर तो एक किलोमीटर जातो, दोन किलोमीटर जातो. म्हणजे जोपर्यंत बैल सोडल्यापासून स्वतः परत धरत नाही तोपर्यंत आपला बैल आपला आहे की नाही हे आपल्या हातात नसतं. आणि जर आपला बैल जर आपला आहे ही संकल्पना जर खऱ्या अर्थाने खरं करायची असेल तर बांडा ग्रुपवरचा विश्वास. कारण की आजपर्यंत मला आठवतं प्रत्येक घाटात त्यांना आमंत्रित केलं जातं, त्यांचा सन्मान केला जातो, त्यांना योग्य ते मानधन दिलं जातं. कारण की त्यांचं कामच कसं आहे, आज जे आपण म्हणतो ना चोवीस कॅरेटची अंगठी, त्याप्रमाणे बांडा ग्रुपचं काम आहे. आज बांडा ग्रुप म्हणजे चोवीस कॅरेटची अंगठी आहे, वरती बैलांना इजा होत नाही, दुखापत होत नाही. म्हणजे थोडक्यात बांडा ग्रुपमुळे बैलगाड्यातलं एक वरदानी.